नमस्कार. सर्वप्रथम आजचा दिवस हा भारतीय जनता पक्ष आणि संपूर्ण राष्ट्राला आणि देशाला, सगळ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकारी आणि तळागाळातील जे बूथ लावतात, झेंडे लावतात, ते खरोखर खुर्च्या लावतात, जे तळागाळामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी जे कार्यकर्ते काम करतायत, या संपूर्ण आमच्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरील सगळे नेते, राज्य लेवलचे नेते, जिल्ह्यातील नेते आणि तालुकावार आणि गाववार सगळे नेते यांना सर्वप्रथम मी अभिवादन आणि धन्यवाद. आणि या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मी आजचा दिवस हा आमच्या या भारतीय जनता पक्षाच्या आयुष्यातील खूप चांगला दिवस आणि आजच्या या वर्धापन चव्वेचाळीसावा असल्यामुळे मी शुभेच्छा देतोय. <clears throat> Narendrabhai Modi साहेब आणि मला वाटतं एकोणीसशे ऐंशी साली आपल्या या भारतीय जनता पक्षाचं सुरुवात झाली. मला वाटतं भारतीय जनता पक्षाची खासियत अशी आहे की एक खासदार होता आणि आज आमचे तीनशे तीन खासदार झाले. मला वाटतं नरेंद्रभाई मोदी साहेबांनी, आमच्या पंतप्रधान साहेबांनी सांगितलं की चारसो पार, आणि या चारसो पार होण्यासाठी मला वाटतं देशामध्ये आमचं भारतीय जनता पक्ष नंबर वन वर आहेच, परंतु राष्ट्र आणि जगामध्ये भारतीय जनता पक्षाचा गाजावाजा असून मला वाटतं जगामध्ये सुद्धा आमचा एक नंबर येईल अशी मी आशा बाळगतो. आजचा दिवस हा समर्पण आणि राष्ट्रासाठी ज्याने ज्याने आयुष्यातील बराच वेळ दिला, या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पूर्वीच्या सगळ्या नेत्यांमुळे आमच्यासारखे कार्यकर्ते हे तयार झाले, आमच्यासारखे कार्यकर्ते स्ट्रॉंगपणे काम करू शकतात. हे फक्त एकमेव पूर्वीच्या आमच्या जी पूर्ण भाजपची जी टीम होती त्या टीमला मी सर्वप्रथम धन्यवाद मानतो. कारण एखादा पक्ष वाढवण्यासाठी आणि एखादा पक्ष मोठा होण्यासाठी त्या पूर्वीच्या फळीने केलेल्या कामाचा फायदा आणि बेनिफिट हा त्याच्यानंतर तीस चाळीस वर्षानंतर होतो. मला वाटतं पूर्ण देशामध्ये एक विरुद्ध संपूर्ण काँग्रेस सत्ता होती, त्यावेळी परिस्थिती ही वेगळी होती, परंतु आज कालांतराने प्रत्येकाचे दिवस हे बदलत असतात आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाचे दिवस हे पूर्वीपेक्षा हजार पटीने आज चांगले झालेत आणि मला वाटतं कायमस्वरूपी अशा प्रकारचे भारतीय जनता पक्षाचे चांगले दिवस राहावं आणि याच्यासाठी आमच्यासारखे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तळमळीने काम करतायत. मला असं वाटतंय की आजचा हा दिवस हा भारतीय जनता पक्षासाठी आणि सगळ्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचा दिन मानला जातो. त्यामुळे आज मी खूप खूप मनापासून लाख लाख शुभेच्छा देतोय माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि संपूर्ण देशातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि संपूर्ण कार्यकारिणींना. एकंदरीत सावंतवाडी विधानसभा म्हणा, कुडाळ विधानसभा म्हणा आणि कणकवली विधानसभा, प्रत्येक विधानसभेमध्ये मला वाटतं पंधरा ते वीस टक्के युवा वर्ग आहे. पंधरा ते वीस टक्के युवा वर्ग जो आहे तो भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त प्रेरित असं काम करणार. आणि मला असं वाटतंय की गोरगरीब जनतेसाठी नरेंद्रभाई मोदी साहेबांनी आजपर्यंत जेवढं कार्य केलंय ते लोकांना तळागाळामध्ये जाऊन सांगायचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करणार. मला वाटतं भारतीय जनता पक्षासाठी ज्यांनी आहुती दिली, त्यांनी प्रेरणा दिली, अशा प्रकारचे आमचे राष्ट्रीय स्तरावरील नेते हे आज मला वाटतं पूर्ण देशभरामध्ये नरेंद्रभाई मोदी साहेब देशाच्या कन्याकुमारीपासून ते जम्मू काश्मीरपर्यंत एकदम मला वाटतं दिवसाला चार चार पाच पाच मोठ्या सभा घेत आहेत. तर आमच्यासारखे छोटेसे कार्यकर्ते आम्ही नक्कीच खारीचा वाटा म्हणून आम्ही सुद्धा कार्य करणार असं प्रत्येक कार्यकर्त्याने जर ठरवलं तर चारसो पार हे काही कठीण नाही. महायुतीचा उमेदवार असेल असं मला वाटतंय, कारण भाजप आणि शिवसेना आम्ही एका परिवारातील लोक आहोत. जो उमेदवार भारतीय जनता पक्ष आणि युतीचे सरकार जाहीर करतील त्याचा आम्ही मनापासून प्रेरणेने काम करू आणि त्यांना निवडून चांगला लीडने घेऊन येऊ.
दुसरीकडे उदय सामंत.
नक्कीच उदयजी सामंत साहेब माझे खूप चांगले मित्र आहेत. ते राज्यात चांगल्या मोठ्या पोस्टवर आहेत. राणे साहेब तर देशाचे नेते आहेत. दोन्ही नेते एका कुटुंबातील आहेत. जोपर्यंत तिकीट जाहीर होत नाही तोपर्यंत दोन्ही बाजूने दावे केले जात आहेत आणि दावे करत राहणार. त्यामुळे मला वाटतं भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ असल्यामुळे नक्कीच भारतीय जनता पक्षाला जास्त माप मिळेल. हो, भारतीय जनता पक्षाने प्रत्येक पदाधिकाऱ्यांना मतदारसंघ वाटप केलेला आहे. तर त्याची लवकरच जेव्हा उमेदवारांची घोषणा होईल त्याच्यासोबत लगेच दोन दिवसात प्रत्येक पदाधिकाऱ्याला मतदारसंघ किंवा विधानसभा वाटून दिल्या जातील. तर मला असं वाटतंय की येणाऱ्या दोन तीन दिवसात तिकीट वाटप होईल आणि त्याच्यानंतर दोन दिवसामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांना त्या त्या विधानसभेचं किंवा त्या त्या मतदारसंघाचं कार्य करायला सुरुवात होईल. नक्की.